नमस्कार, मी अश्विनी Mahrashtrian Gruhiniमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आहे अनंत चतुर्दशी, सार्वजनिक गणपती बाप्पांचं विसर्जन. तसंच आज आमच्याही घरचे गणपती बाप्पा जाणार, त्यामुळे थोडंसं उदास वाटतच होतं, पण त्यांना निरोप तर द्यावा लागणार होता. त्यासाठी मी इथं गणपती बाप्पांची धूप दीप लावून आरती केली. सुंदर अशा जास्वंदीच्या फुलांचा हार करून त्यांच्या गळ्यात घातला, दुर्वांची जुडी दिली आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून आम्ही आरती घेतली, गणपती बाप्पांची आरती केली आणि आज आता ही शेवटची आरती आणि गणपती बाप्पाशी प्रार्थना केली, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पौरा तुझ गौरी कुमरा.
त्यानंतर मोदक बनवून त्यांना नैवेद्य दाखवला आणि आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाची वेळ आली होती. त्यातच व्हिडिओ घ्यायचं विसरून गेले होते, त्यामुळे इंस्टाग्रामवरनं हा व्हिडिओ डाउनलोड केला आणि त्यानंतर इथं जॉईन केला. तर आता इथं आहेत हे दोन गणपती बाप्पा, तुम्ही बघताय, मी त्याचं कारणही तुम्हाला सांगितलं. आणि आता ओमकार इथं नसल्यामुळे आम्ही तिघंच होतो गणपती बाप्पांचं विसर्जन करायला. आणि त्यात श्रावणीला साडी नेसायची होती. महालक्ष्म्यांना नेसवलेली साडी तिला खूप आवडली होती, त्यामुळे इथं आम्ही तिला साडी नेसवली आणि गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. तर मी इथं घरच्या घरीच गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी हा मस्त भांडं सजवलं होतं आणि त्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि गणपती बाप्पांपाशी ही प्रार्थना केली, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या आणि येताना मस्त जल्लोषात या, घरातलं दैन्य दुःख दारिद्र्य आता तुमच्यासोबत घेऊन जा आणि पुढच्या वर्षी आणखीन थाटामाटात या. तर इथं आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालं.
Good morning. आता सकाळचे 10:30 10:45 वाजलेत आणि आत्ताशीक माझी देवपूजा झाली आहे. आणि इथं मी काल रात्रीच व्हिडिओ शूट करणार होते की गणपती बाप्पा गेल्याच्यानंतर घर कसं एकदम खाली खाली झाले, तर ते शूट करणार होते, पण काही मनच झालं नाही. घर एकदम उदास वाटायला लागलं आणि इच्छा पण होत नव्हती व्हिडिओ शूट करायची.
तर चला आता आपण बघूया की गणपती बाप्पांची मूर्ती विरघळली आहे का. आणि हो, गणपती बाप्पांचं विसर्जन मी हे लॉकडाऊनपासनं घरीच करते, कारण की त्यावेळेस कुठं बाहेर जाण्याची सोय नव्हती आणि त्यामुळं मी गणपती बाप्पांचं विसर्जन घरी केलं. तेव्हापासून मला सवय लागली. पण त्यावेळेस काय झालं होतं, मी POPची गणपती बाप्पांची मूर्ती आणायची, मग एक वर्ष ती पाण्यात राहिली तरी ती काही विरघळली नव्हती. तर तेव्हापासून मी ठरवलं की छोटी मूर्ती आणायची पण शाडूचीच आणायची आणि मग त्यामुळे आम्ही ती शाडूचीच मूर्ती आणतो आणि त्यानंतर ते विरघळली की त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकतो आणि ते माती कुंडीमध्ये भरून त्यामध्ये एखादं छोटंसं झाड लावतो. तर चला आपण बघूया आता गणपती बाप्पांची मूर्ती विरघळली आहे का ते.
तर इथं बघू शकताय, ह्या भांड्यामध्ये मी काल गणपती बाप्पांचं विसर्जन केलं होतं. विरघळली आहे पूर्ण, हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण गणपती बाप्पाची मूर्ती विरघळून गेलेली आहे.
आता ह्यातलं काय करणार आहे मी, पाणी ह्यातलं वतून काढते आणि त्यानंतर आहे ना ह्यामध्ये किती चिकट आहे एकदम बघू शकताय तुम्ही. खरंच असं केल्याने ना म्हणजे प्रदूषण पण होत नाही. पाण्यामध्ये आपण POPच्या मूर्त्या मोठ्या मोठ्या घेऊन सोडतो, त्यास किती प्रदूषण होतं. म्हणून मी शक्यतो छोटीच मूर्ती आणते, पण शाडूची आणते.
खरं तर हे खूप उशिरा आलेलं शहाणपण आहे, पण जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
कारण की गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये थोडीशी लाल माती टाकली होती आणि त्यामध्ये हा कढीपत्ता लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघतायत बघा तुम्ही कढीपत्त्यावर किती छोट्या छोट्या आळ्या झाल्या, ते दिसते का नाही माहिती नाही मला. हे बघा इथं इथं तर कढीपत्ता किडायला लागलाय बऱ्याच. ह्या आळ्या अशा काढून टाकाव्या लागतात. आत्ताशी छान फुटलाय. गेल्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये एकदम छोटं रोप लावलं होतं मी, तर बघा किती छान झालंय. तर आपल्याला हे दोन फायदे आपल्या इथं होतात की त्या म्हणजे पाण्याचं प्रदूषण पण होत नाही
आणि गणपती बाप्पाची अवहेलना पण होत नाही. आणि आता चला तुम्हाला मी ज्यामध्ये गौराया आणि गणपती बसवले होते ती रूम दाखवते. तर हीच ती रूम. इथं माझी देवपूजा झाली आहे, तुम्हाला आत्ताच म्हटलं तसं देवपूजा केली आणि मग बाहेर आले होते, म्हटलं तुम्हाला दाखवावं गणपती बाप्पांची मूर्ती विरघळली का ते. तर ह्या रूममध्ये मी गौरी आणि गणपती बसवले होते. तर त्यावेळेस ती रूम कशी दिसत होती आणि आता तुम्ही बघू शकताय की एकदम रिकामं रिकामं आणि भकास असं जाणवतंय. आता 2-3 दिवस करमणार नाही. ते म्हणतात ना, गणपती बाप्पा चालले गावाला चैन पडेना आम्हाला, त्यातली आमची कथा झाली होती. सगळा पसारा जिथल्या तिथं लावून ठेवला आहे, पण तरीही घरामध्ये असं व्यवस्थित प्रसन्न वाटत नाही आहे. थोडंसं जसं घरातनं एखादा माणूस गेलं की करमत नाही, तसंच झालं आहे आज सेम. आणि आता इथं श्रावणी करतीये चपात्या.
तर कोणत्या कोणत्या देशाचे नकाशे केलेत काय माहिती, भाजायला लागले जरा. हे बघा, हा ह्या देशाचा, कोणत्या कोणत्या देशाचे केलेत ग?